कापसे फाउंडेशनतर्फे रामलल्लासाठी वस्त्र आणि 251 किलो तूप. येवल्यातील बाळासाहेब कापसे यांना देखील हे निमंत्रण. दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी देशभरातून विविध मान्यवरांना निमंत्रण पाठवण्यात आले आहे. यात महाराष्ट्रातील 359 जणांपैकी नाशिक जिल्ह्यातील येवला येथील कापसे फाउंडेशनचे अध्यक्ष बाळासाहेब कापसे यांना देखील हे निमंत्रण प्राप्त झालेले आहे. कापसे फाउंडेशन वडगाव येथे पंतप्रधान कौशल्य विकास केंद्र अंतर्गत दिव्यांग आणि अनाथ कारागिरांकडून हाताने हँडलूमवर प्रभू श्रीराम यांच्यासाठी शेला आणि पितांबर बनवण्याचं काम युद्धपातळीवर आहे. सदरचे पितांबर आणि शेलासाठी लागणारा धागा फुलांपासून नैसर्गिक रंग तयार करून तयार करण्यात आलेला आहे. यासह गीर गायींच्या दुधापासून 251 किलो तूप हे देखील अयोध्येमध्ये होणाऱ्या होम हवनसाठी पाठवले जाणार आहे. शेणाची वीट आणि इतर साहित्य देखील कापसे फाउंडेशन वडगाव, तालुका येवला येथून अयोध्येत पाठवले जाणार आहे, अशी माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष बाळासाहेब कापसे यांनी दिली आहे.
जय श्रीराम. सर्वात पहिले जे आमंत्रण आलं आहे ते आमंत्रण पत्रिका बघून तर खूपच आनंद झाला आहे आणि याच्या मागे पूर्ण परिवाराची मेहनत आहे. ह्या ठिकाणी गेल्या 3-4 वर्षापासून जे अनाथ, अपंग, दिव्यांग लोक काम करत आहे, यांच्या ह्या सगळ्या आशीर्वादानेच ही पत्रिका मला मिळाली असावी असं माझं मत आहे. तसेच आपण जेव्हा राम मंदिर पूर्ण आहुतीकडे जात आहे हे जेव्हा आमच्या लक्षात आलं, तर त्यावेळेसच राम मंदिरासाठी आपण काय बनवू शकतो, रामासाठी काय वस्त्र बनवू शकतो हे ठरवलं आणि परिवाराने असा विचार केला का आपण एक शेला प्रभू रामचंद्रासाठी बनवू. आणि दुसरी गोष्ट का आपली जी पैठणी ही महाराष्ट्राची कला आहे, ही 2000 वर्षापूर्वीची कला आहे. हे राजवस्त्र म्हणून याला मान्यता आहे आणि आता राजाची जन्म होतोय, रामाचा जन्म होतो, तर आपण हे राजवस्त्र त्यांना द्यावं अशी कल्पना परिवारात आली. आणि 6 महिन्यापूर्वी आम्ही जे वस्त्र बनवण्यासाठी काम केलं त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट ती सूत रंगवताना नॅचरल रंग तयार केला. इथे गोशाळेत असलेले झेंडूचे, गुलाबाचे अनेक प्रकारची जी फुलं लावलेली आहेत त्या फुलांच्या पाकळ्या सुकून त्याच्यापासून रंग तयार करून ही रेशीम आम्ही रंगून त्याच्या खरा जर विणला आहे आणि त्याच्यात पर्टिक्युलर फुलाचं आणि जय श्रीरामाचं डिझाईन काढून तो शेला अर्पण करण्याची आमची इच्छा आहे. तसेच अजून राम प्रभूसाठी आम्ही पितांबर तयार केला आहे. तिथे अनेक प्रकारच्या मूर्त्या असू शकतात, तर एक 11 मीटर अखंड कपडा ती वस्त्रासाठी बनवला आहे. दुसरी गोष्ट, भगवंताच्या आता गृहप्रवेश होतोय, वास्तुशांती होते मंदिराची, तर तिथे काय आपल्याला गिफ्ट देता येईल, तर आमचे सर्व अपंग बंधू, अनाथ बंधूंनी असा विचार केला का आपण त्या मंदिरासाठी एक सुंदर अशी आपल्या पैठणीची ओळख असलेली जुनं डिझाईन, हजारो वर्षापूर्वीची जे डिझाईन आहे बांगडी मोर नावाचं, त्या डिझाईनची फ्रेम, त्याच्यात प्रभू रामाचा फोटो आणि त्याच्यात एक श्लोक आहे, रामो विग्रहवान धर्महा, असं विणलेलं ते एक फ्रेम आपण तयार करून प्रभू रामचंद्राच्या मंदिरात आपण भेट देण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि साधारणतः उद्या हे सगळं घेऊन आमची गाडी रवाना होत आहे. याचबरोबर आपल्याकडे देशी गायचा एक मोठा गोठा आहे, गीर गायचा. तर त्या गीर गाईच्या दुधापासून गेल्या 6 महिन्यापासून आम्ही काही तूप तयार करून बाजूला ठेवत आलो आहे. आणि आज मी तिला 251 किलो तूप, त्याच्यानंतर 5000 दिवे, पूजेसाठी लागणारे गोवऱ्या, गोमित्र आणि एक विशिष्ट प्रकारची वीट तयार केली, जी सेतूसाठी जे दगडं वापरले, जे तरंगत होते, ती तरंगणारी वीट आम्ही इथे तयार केली आहे, जिच्यात पाण्याचा उपयोग न करता वीट तयार केली की जी तरंगते. अशी होमासाठी लागणाऱ्या 200 विटा, अशी सगळं सामग्री घेऊन आम्ही आमचा परिवार उद्या इथून रवाना होत आहे. मी आपल्या माध्यमातून आम्हाला जो आनंद झाला आहे या आनंदात सगळ्यांनी सहभागी व्हावं. ज्यांना ज्यांना इच्छा असेल, हे वस्त्राचं काम काही अजून चालू आहे, काही झालं आहे, ज्यांना यायचं असेल त्यांनी 18 तारखेपर्यंत इथं येऊन एक धागा विणण्याचं पुण्याचं काम करावं, असं मी माझं मत व्यक्त करतो. जय श्रीराम.